नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण काष्टी येथील म्हशींचा संपूर्ण बाजार पाहणार आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व प्रकारच्या म्हशींची चालू मार्केट रेंज तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची तारीख आहे 23 ऑगस्ट 2025, वार आहे शनिवार. तर पाहू शकता, या बाकड म्हशी आहेत 3, 4, 5, 6 अशा महिन्याच्या गाभणतापासून. तर यांची मार्केट रेंज पाहूया आपण. काय किंमत सांगता याची?
बाबू बोल.
1.10. म्हणजे सगळ्या गाभण चेक आहेत ना?
सगळ्या गाभण.
किती किती महिन्याचे आहेत?
4-4, 5-5 महिने.
चार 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 पाच पाच चेक करून देणार?
चेक करून, चेक करून.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9881.
9881.
514049.
5140.
49.
49. गाव कोणतं आपलं?
इथेच आहे.
इथंच आहेत का? हे सगळ्या तुमच्याच म्हशी आहेत का? ही लाईन आहेत का? बर, चालतं, ठीक. पाहू शकता. पाहू शकता मित्रांनो, शेतकरी आहे, व्यापारी आहे तुम्ही? शेतकरी आहेत मित्रांनो, विकायला म्हैस घेऊन आले. पाहू शकताय म्हैस आणि ठेप्याला वगैरे कच्चे आहे म्हैस अजून. किती दिवसाची कच्चे आहे? 15 दिवसाची. वेत किती व्हायचं? बाकड आणलेली आहे का? बर, काय किंमत सांगता?
सांगते 1 लाख 30 हजार.
1.30. द्यायचे घ्यायचे कितीपर्यंत? मोबाईल नंबर सांगा आपला. 76 76 66 80 6602.
6602.
गाव कोणतं आपलं? वांगदरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा नगर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता, म्हैस साधारणतः 12 लिटरच्या आसपास चालेल म्हैस, 10-12 लिटर. कच्ची आहे, लागल्यानंतर चांगली दिसेल. पाहू शकता मित्रांनो, ही पण म्हैस साडात वगैरे अंतर ठेप्याला. तर याची माहिती वगैरे जाणून घेऊया आपण. दाताला कशी आहे हो ही म्हैस?
आता 6 दात.
सहा दात. काय किंमत सांगितली?
सांगायला तिची 1,40,000 रुपये.
1.40. द्यायचे घ्यायचे कितीपर्यंत?
द्यायची फायनल 1.20.
1.20ला. Mobile number?
9604.
9604.
275.
275.
371.
371. गाव कुठला? गाव कोणतं?
कडा.
कडा आष्टा.
हा, काष्टी तालुक्यात कडा.
बर, चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकताय, हे पण म्हैस चांगले आहे, परंतु वेताला जरा पुढे गेलेले. तर किंमत जाणून घेऊया आपण. वेत किती आहे? वेत, वेत किती आहे? वेत?
चौथ्याला आहे.
चौथ्यांदा खाली होते का? दूध किती पिले?
15 लिटर. बर, मोबाईल नंबर सांगा बरं.
9129.
9129.
97.
97.
21 21.
21 21. गाव कोणता आहे?
बेलवंडी.
बेवंडी, तालुका?
श्रीगोंदा.
श्रीगोंदा, जिल्हा नगर. शेतकरी का व्यापारी? शेतकरी. घरचे आहे का तुमची म्हैस? किती दिवस आहेत बाकी अजून? 8-10 दिवस. चालतं, ठीक. फायनल काय होईल म्हशीची किंमत?
फायनल 1.25 लाख.
1.25 लाख. चालतं, ठीक. काय ज्यांच्या लहान वगैरेंसाठी कमेंट येतात, ज्यांना लहान वगैरे पाहिजेत तर त्यांच्यासाठी या. तर दाताला कशा आहेत या वगैरे?
दोन दोन दात.
सगळ्या दोन दोन. काय किंमत?
दोन दात.
किंमत काय ह्यांची?
किंमत सांगायला 40,000.
40,000 सरसकट?
हो.
बर, फळकर मापाचे आहेत काय तर काय लहान आहेत.
त्याचा होईल ना.
बर, ही जर जोडा घ्यायचा म्हटलं?
ते जोडा घ्यायचा म्हटलं तर 70,000.
70,000. फायनल काय होईल हिचं?
फायनल 65.
65. 50 नाही होणार?
नाही होणार.
बर, तर गाभण चेकच्या नाहीत का ह्याच्यात काय?
नाही नाही, गाभण नाही, सगळ्या खाली.
मोबाईल नंबर सांगा आपला.
9623.
9623.
05.
05.
88 58.
88 58. गाव कोणतं?
काष्टी.
प्रॉपर इथलाच आहे का?
हो.
नाव काय आपलं?
अंकुश राहीन्स.
अंकुश राहीन.
राहीन्स.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. काय किंमत पाहू शकता? या म्हशीची माहिती जाणून घेणार आहोत आपण. मालक कोण आहे याचं? काय किंमत सांगता ह्याची?
21.
21. मोबाईल नंबर सांगा बरं आपला. 99.
22 42.
22 42 38 39. चालतंय. फायनल काय होईल? या ठिकाणी नोट चालू आहे मित्रांनो, त्यामुळे आता दुसरी म्हैस आपण कव्हर करू.
बोल बोल बोल, सरळ बोल.
मित्रांनो, काष्टीचा म्हैस बाजार आज आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.